आदिवासी विद्यार्थ्यांना शाळेत शिक्षण पाहिजे या मागणीसाठी शहापूर पंचायत समिती समोर बकऱ्या घेऊन जात शाळा भरवली आहे. शहापूर तालुक्यातील बहुतांश आदिवासी गावपाड्यात शाळा आहेत, मात्र शिक्षक अपुरे असल्याने शाळेत एकच शिक्षक यांची नेमणूक केली जाते. पहिली ते चौथीपर्यंत एकच शिक्षक शिकवतो, yamule विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळत नाहीये. पण काही वेळा शिक्षकाला कामानिमित्ताने बाहेर जावे लागते, तर यावेळी शाळाच बंद ठेवावी लागते. yamule विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे व मुले शिक्षणात मागे राहतात. याच कारणामुळे आज श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून शहापूर पंचायत समितीसमोर बकऱ्या घेऊन जात विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मागणीसाठी शाळा भरवून आंदोलन केले.
दप्तर घ्या, बकऱ्या द्या, शिक्षक द्या, बकऱ्या द्या.
Gavkari Newsसाठी फैयाज शेख, शहापूर, ठाणे.